People's News of the people, by the people, for the people. मराठी राज्यात मराठी शाळाच बेदखल. राज्यातील 500 मराठी शाळांना कुलूप. इंग्रजी शाळांच्या वाढत्या आकर्षणामुळे मराठी शाळात शिकत असलेले विद्यार्थी कमी होऊ लागले. गेल्या 2 वर्षात मराठी शाळातील तब्बल 3 लाख विद्यार्थी कमी झाल्या, तर 500हून अधिक मराठी शाळा कमी झाल्या. त्या तुलनेत इंग्रजी माध्यमच्या 300 शाळा वाढल्या असून तब्बल 60 लाख विद्यार्थी आहेत. इंग्रजी शाळांच्या वाढत्या आकर्षणामुळे राज्यातील खाजगी आणि स्थानिक स्वराज्य संस्थातील प्रस्थापित माय मराठी शाळांना उतरती कळा लागली आहे. हे धक्कादायक वास्तव आहे. राज्यात खाजगी अनुदानित, विना अनुदानित तसेच स्थानिक स्वराज्य संस्था अशा मिळून पहिली ते 12वी पर्यंत सर्व माध्यमांच्या तब्बल 1,08,000 शाळा आहेत. या शाळात सुमारे 2 कोटी 11 लाख विद्यार्थी शिकतायत. 2022 ते 2023 या शैक्षणिक वर्षात 86,157 शाळांमध्ये 1,33,13,501 विद्यार्थी शिकत होते, तर 14,810 इंग्रजी शाळात 60,62,750 विद्यार्थी शिकत होते. 2023 ते 2024 या शैक्षणिक वर्षात 259 शाळा कमी झाल्या आणि 1,68,664 विद्यार्थी कमी झाले, तर इंग्रजी शाळा 15 वाढल्या आहेत. मात्र प्रवेश घेत असलेल्या विद्यार्थ्यांमध्ये वाढ झाली असून 2,81,361 विद्यार्थी वाढल्याचं युडायस मधील आकडेवारीवरून स्पष्ट होतंय. शैक्षणिक स्पर्धेत आपला पाल्य मागे राहू नये या काळजीनं पालक मराठी शाळांकडे पाठ फिरवत आहेत. मात्र स्पर्धेत पाल्य मागे का आणि कशामुळे राहतो याचाही पालकांनी अभ्यास न करता इंग्रजी शाळांमध्ये प्रवेश घेण्याकडे पालकांचा कल वाढताना दिसत आहे. पीपल news पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.